नमस्कार मंडळी, कल्याणी ऑडिओ बुकमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आता शिवलीलामृत अध्याय सहावा, त्याची कथा मी वाचायला घेते, तर मी वाचते, तुम्ही ऐका. शिवलीलामृत अध्याय सहावा, सीमंतिनीची कथा. सूत म्हणाले, सज्जन हो, पूर्वी आर्यावर्तातील चित्रवर्मा राजाला सीमंतिनी नावाची एकुलती एक कन्या होती. जन्मपत्रिकेनुसार ती दीर्घकाळ राज्यसौख्य भोगणार होती, पण तीच पत्रिका तिला चौदाव्या वर्षी वैधव्य येणार असल्याचेही सांगत होती. तो दुस्तर योग टाळण्यासाठी राजा शिवभक्ती करू लागला. तर भावी दुर्दैव निरसावे म्हणून राज्ञवल्क राज म्हणून याज्ञवल्क्य वल्कल्यांची पत्नी मैत्रेयी हिच्या सांगण्यावरून सीमंतिनी मोठ्या श्रद्धेने सोमवारचे शिवव्रत करू लागली. ती उपवर झाली तेव्हा चित्रवर्म्याने नैषध देशाच्या इंद्रसेन राजाचा मुलगा चित्रांगद याच्याशी तिचा थाटात विवाह लावून दिला. त्यावेळी दसरा दिवाळीचे निमित्त करून चित्रवर्माने आपली मुलगी व जावई यांना आपल्यापाशीच ठेवून घेतले. त्यांची हौसमौज पुरवली. एकदा चित्रांगद यमुनेत नौकाविहार करीत असताना नौका बुडून तो त्या अथांग जलाशयात दिसेनासा झाला. या दुःखद घटनेने सीमंतिनीवर जणू आभाळच कोसळले. त्या परिस्थितीचा फायदा घेऊन शत्रूंनी नैषध देशावर चढाई करून इंद्रसेनाचे राज्य बळकावले व त्याला कैदेत टाकले. याप्रमाणे चहूकडून दुर्दैव आडवे आले तरीही सीमंतिनीने आपले सोमवारचे शिवव्रत चालूच ठेवले. इकडे चित्रांगद नदीत बुडाला तेव्हा तेथे क्रीडा करण्यास आलेल्या नागकन्यांनी त्याला पाताळात नेले. तेथील राजा तक्षक याने त्याची विचारपूस करून त्याला काही दिवस आपल्यापाशीच ठेवून घेतले. पुढे तीन वर्षांनी चित्रांगदाने परत जाण्याचा विषय काढताच तक्षकाने त्याला बारा सहस्र नागांचे बळ, अमूल्य भेटी व तू स्मरण करताच तुझ्या भेटीस येईन असे वचन देऊन यमुना तीरी आणून सोडले. त्यावेळी सीमंतिनीही स्नानासाठी आलेली होती. तिने त्याला पाहिले पण ओळखले नाही. त्याने तिला ओळखले, तिची चौकशी केली व तुझा पती जिवंत असून तिसऱ्या दिवशी मी तुमची भेट घडवून आणीन असे सांगून तो नैषध नगरीस गेला. तेथे शत्रूंना शरण आणून त्याने आपले राज्य परत मिळविले आणि आपल्या मातापित्यांसह सीमंतिनीस भेटला. त्यावेळी चित्रवर्म्याने आपल्या नगरीत मोठा उत्सव केला. चित्रांगदाने आपल्या नगरात अनेक वर्ष राज्य केले. सीमंतिनीच्या शिवव्रताच्या प्रभावाने त्याचे सर्वतोपरी कल्याण झाले. अध्याय सहावा समाप्त.
मंडळी, Shravan महिना चालू आहे, तर तुम्ही पहिल्या अध्यायापासून ऐकायला सुरुवात केलेली आहे ना? आपले एक ते पाच अध्याय, तर त्याची कथा, मराठीतली कथा आणि सगळे अध्याय आपल्या चॅनलवर आहेत. तर सकाळी आणि संध्याकाळी वेळात वेळ काढून तुम्ही ते ऐकण्यास सुरुवात करा. त्याचा तुम्हाला स्वतःला खूप मोठा फायदा होणार आहे. हे खूप पुण्याचं काम आहे. म्हणजे शिवलीलामृत वा ऐकणे, वाचणे Shravan महिन्यात प्रत्येकाने जरूर करावं. तर त्यांचा फायदा असा होईल तुम्हाला की तुमचे विचार पॉझिटिव्ह होतील, निगेटिव्ह विचार तुमच्या मनात येणार नाहीत आणि त्याचा संपूर्ण घराला फायदा होतो. तुमची निर्णय क्षमता वाढते, तुमची निर्णय अचूक घेण्याची क्षमता वाढते. म्हणजे आत्ता आपल्याला काय होतं की प्रत्येक व्यक्तीला ताण आहेतच, म्हणजे कुण कुणालाही ताण नाही नाही आहेत असं नाही आहे. म्हणजे भरपूर पैसे असणाऱ्यालाही ताण आहेत आणि ज्याच्याकडे पैसे कमी आहेत त्याला तर आहेतच. तर अशा वेळेला आपण जर देवाचं वाचलं, पंधरा मिनटं वेळ काढून, अर्धा तास वेळ काढून जर केलं तर आपण मेंटली शांत होतो आणि ह्याचा मला स्वतःला पण खूप फायदा होतो आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी लवकरात लवकर चॅनलला Subscribe करा. ह्या आधी मी दत्त श्री दत्तगुरूंचं पारायण केलेलं आहे, त्याचे आपले एक ते त्रेपन्न अध्याय या आपल्या चॅनलवर आहेतच, तर ते सुद्धा तुम्ही ऐकायला सुरुवात करा. आणि जे वृद्ध व्यक्ती आहेत की ज्यांना बसून ऐकता येत नाही आहे, तर त्या झोपून ऐकू शकतात, प्रवास करताना ऐकू शकतात, आराम खुर्चीत बसून ऐकू शकतात, त्याचा त्यांना फायदा होईल. आणि हे पुण्याचं काम तुम्ही नक्की करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा चॅनल पोहोचवा. तर आणि तुम्ही म्हणजे इतरांना जसा फायदा करून द्या करून द्या आणि तुम्ही स्वतःही त्याचा फायदा करून घ्या. धन्यवाद.